गडातिलाचा राजा असल असल फौला दुखू म्हणा माया डोळा निखारे बाघाची औलाद खूप जनसेवक लोकनायक समाजसेवक लोकनेता प्रामाणिक नेतृत्व भाजपा नेते लोकप्रिय आमदार माननीय श्री नितेश जी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा साहेब मंत्रीपदी विराजमान भावे ही ईश्वर चरणी प्रार्थना शुभेच्छा शब्बीर मुंशी इंजिनियर अँड गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर कोल्हापूर आणि मोहम्मद अशफाक एस मुंशी एक लक्ष्य विकासाचा भाजप